माझी न कुणाची?
माझी बघू. माझं इटच बंद म्हणजे
काय माहिती, मलाच नाही माहिती.
दुसऱ्याची नाव लाईव्ह कुठं झाली करणार लाईव्ह
ते मी करायचं असतं का माही? तसं होत नसतं सर, नाही होत सर.
होतं होतं मी दुसऱ्याने केले होतं, स्वतः केलं नाही होत.
गपकी गपकी तो मग याड्यावानी करते म्हणून मी लाईव्ह घेत नाही माही.
कोण नसते लाईव्ह
<laughs> नाही येऊ दे.
कोण तरी बाया.
तो म्हणले की कोण नसतं येत. किती माही चांगलेच येते ती ग तू माझं.
लाईक कोण गेलंय?
लाईक करून गेले कोण तर, कमेंट नाही कोण करेना. मला कमेंट कशी काय दिसेना मग इथून? कमेंट पण करा राव, कमेंट केली तरच दिसणार ना मला.
तीन आली, तीन माणसं, दोन लाईक.
तीन जण आले, कमेंट कशी काय कोणाच्या दिसेना?
बाहेरनच बघ, बाहेरनच बघ.
हे कशाचं आहे बघ की. आली आली कमेंट.
खूप आले आले आले.
जा झोप जा पळ. ही माहीला येड्यावरी करती. सोनाली कोमलताई नमस्कार, कशी आहेस? मी मस्त आहे सोनाली ताई, तुम्ही कशा आहात? मावशी स्वागत आहे तुमचं, लाईक करा. चार जण आहेत लाव. जा झोप जा पळ. हाय कोमल, कशी आहेस? मी मस्त आहे गीता ताई, तुम्ही कशा आहात? सोना मावशी ओळखतात का सोनाली ताईला? ए जा की झोप जा पळ, पायाला नको माया त्रास करू. मीनू ताई अहो भाई ओळखते वाटते. आज मी बाहेर बसले ना, ती बोल चमकायला लागला तोंडावर. नको राहू दे. मावशी काय मेसेज केलाय? कमेंट बघ की. मला इथं कमेंटच दिसणार तर काय. मी मस्त. आता दिसायला लागल्यात कमेंट मला. कमेंटच दिसत नाही ते मला, आता दिसायला लागल्यात. हे माझ्या घरी असली की मी लाईव्ह, म्हणूनच मला घेऊ वाटत नाही, लय ताप देते ती. काय झालं कॅमेराला? बस की बाबा तू तरी गपचूप. कोमल जेवलीस का? हो जेवण झालं माझं, लवकरच होतं जेवण, साडेआठ वाजताच. Thank you मावशी माहीला चॉकलेटी दिल्याबद्दल. माझा आवाज येतोय का तुमच्यापर्यंत बरोबर? मला हो किंवा नाही सांगा फक्त, नाही तर मग लाईव्ह बंद करेल आपली.
आम्ही बाहेर असलो की असंच असतं. एवढे उशीर माही लय वैताग देत होती. हा आली की माही आजीकडून. लय हळूनी कमेंट येतात का? कमेंटच त्या हळू येतात, काय माहिती काय झाले लाईव्हला. करू काय बंद? गप ग माही तो गप म्हणलं तू. ऑफ. आत्ताशी आल्यात कमेंट, हळूहळू यायला लागल्यात. ऑफ ऑफ काय झालं यांना? कशाचा प्रश्न पडला बरं? मीनूताई जेवलीस का? काय झाले कमेंटला? सोनाली ताई काय झालं का माही ह्याला काय?